Friends, welcome to My Dvija. तुम्हाला तुमच्या बाळाला शांत झोपवायचं आहे आणि व्यवस्थित रात्री झोपवायचं आहे, तर या दहा चुका नवीन आईने कधीही करायच्या नाहीत. म्हणून या दहा गोष्टी प्रॉपरली लक्षात ठेवा. ओके, चला पहिली गोष्ट समजून घ्या, झोप काय असते. आपण चोवीस तासातून जवळजवळ सहा ते आठ तास झोपतो. आपल्या पिल्लूच्या बाबतीत चोवीस तासापैकी जवळजवळ बारा तास पिल्लं झोपतात, म्हणजे अर्धा वेळ पिल्लं झोपतात आणि अर्धा वेळ ते जागी असतात. म्हणून झोपेचा खूप मोठा इम्पॅक्ट त्यांच्या आयुष्यावरती, त्यांच्या ग्रोथवरती, त्यांच्या डेव्हलपमेंटवरती होत असतो. म्हणून झोपेला आपण निग्लेक्ट नाही करू शकत. पण झोप ही अशी गोष्ट ना ज्याला आपण खूप जास्त स्ट्रेसफुली बघतो. बापरे बाळ झोपत नाही, बापरे बाळ बिलकुलच झोपत नाही, माझं बाळ चोवीस तास झोपत नाही. मी सगळ्यांना सांगते, अरे तुझं माणसाचं बाळ आहे, ते झोपणार आहे, एवढं का टेन्शन घेत आहे? पण तुम्हाला माहिती आहे की दिवसा जागणं आणि रात्री झोपणं याला म्हणतात कर्कॅडियन सायकल. ही तुमच्या बाळाची जर तुम्हाला सेट करायची असेल तर आई म्हणून तुम्हाला या दहा गोष्टी लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ रात्री नीट झोपेल हे रात्र डिसाईड करत नाही, दिवस डिसाईड करतो. म्हणून तुम्हाला सगळ्यांना तुमच्या बाळाचा दिवस प्रॉपरली प्लॅन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाही माझं बाळ ना दिवसात झोपतं, काही केलं तरी उठतच नाही. म्हणून तुम्हाला थोडा थोडा वेळ, म्हणजे दहा मिनटं अलीकडे, दहा मिनटं पलीकडे, असं करत करत पिल्लूची दिवसाची झोप प्रॉपर टाईम लिमिटमध्ये आणायची. हे टाईम लिमिट काय असतं? टू बी व्हेरी ऑनेस्ट, तुम्हाला कोणाला माझ्याकडून sleep discipline, sleep parenting, sleep hygiene जर शिकायचं असेल तर कमेंट करा स्लीप ट्रेनिंग, आणि अपकमिंग कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. बाळाच्या आयुष्यातले पहिले एक हजार दिवस खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे बाळ जन्मल्यापासून बाळ जवळजवळ दोन वर्षाचं होईपर्यंत बाळ आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी शिकतं, ज्या गोष्टी करतं, त्या त्याला आयुष्यभराच्या डेव्हलपमेंटसाठी हेल्प करतात. कारण ब्रेन डेव्हलपमेंट हायेस्ट असते. एक विचार करा, एखादा माणूस जो दिवसभर झोपलेला आहे, जेव्हा ॲक्च्युली अवताभोवती आपल्या अवतीभोवती गोष्टी होत आहेत, लोक नवीन नवीन गोष्टी करतात, मी नवीन गोष्टी बघू शकते, मी नेचरमध्ये जाऊ शकते, ते अख्खा वेळ मी कुंभकर्णासारखी झोपलेली आहे. आणि रात्री जेव्हा अख्खं खानदान मला झोपवायचा प्रयत्न करतंय पण मला झोपच लागत नाही आणि मी चिडचिड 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 करतोय, तर माझा दिवस पण खराब होतोय आणि माझी रात्र पण खराब होते. म्हणून तुम्हाला दिवस रुटीन वाईज सेट करणं खूप जास्त महत्त्वाचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पिल्लूला काय खायला देताय? जर तुमचं बाळ पहिल्या सहा महिन्यात असेल तर तुम्ही स्वतः काय खाताय? तुम्ही संध्याकाळी सहा आणि सात नंतर गोडच खाताय आणि चहाच खाताय आणि कॉफीच पिताय आणि पेजच घेताय आणि खीर, तुम्ही जेवढं गोड संध्याकाळी खाल तेवढं तुमच्या ब्रेस्ट फिडिंगमधून तेच गोड बाळाला जाणार आहे. त्याच स्पीडला त्यांच्या बॉडीचे शुगर लेवल वाढवणार आहे, त्याच स्टाईलमध्ये त्यांच्या एनर्जी लेवल्स वाढणार आहे. जे बाळ अतिशय एनर्जेटिक आहे, ब्रेनला खूप जास्त शुगर मिळालेली आहे, ते बाळ रात्री झोपेल कसं शांत? आणि जर तुमचं बाळ सहा महिने प्लस असेल तर आपण अजून भन्नाट चूक करतोय. आपण संध्याकाळी उशिरा बाळाला बाटली बाटलीभर दूध पाजतोय.
आपण बाळाला संध्याकाळी उशिरा खायला घालतो, कसं ते बाळ झोपायचं रात्री? म्हणून तुम्हाला पिल्लूचं फूड मॅनेज करणं खूप जास्त महत्त्वाचं. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तुमचं बाळ दिवसभर काय खातंय आणि किती कॅलरीज घेते महत्त्वाचं. कॅलरी काउंट करायचं नाही. खूप सिम्पल गोष्ट आहे. तुम्ही लोकांनी दिवसभर उपास केला तर तुम्हाला संध्याकाळी भूक लागेल की नाही? जर मी तुम्हाला दिवसभर व्यवस्थित जेवायला दिलं तर तुम्ही रात्रभर खात बसाल का? नाही. एक्झॅक्टली हीच गोष्ट पिल्लूच्या बाबतीत. जर तुम्ही पिल्लूला दिवसभर इंटरमिटंटली त्यांना लागेल तेवढ्या कॅलरीज दिल्या तर त्याचा फायदा ऑब्व्हियसली तुम्हाला संध्याकाळी होणार आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं. चौथी महत्त्वाची गोष्ट, बाटली बाटलीभर दूध देऊ नका जास्त चांगलं झोपवण्यासाठी. ज्या आया ब्रेस्ट फिडिंग करूनही बाटली बाटलीभर दूध देतात किंवा ज्या मदर्स फक्त फॉर्म्युला मिल्क देणाऱ्या आया त्या अतिशय जास्त बॉटल बॉटल भरून बाळाला दूध देतात. म्हणजे रिसेंटली मला एक आई सापडली, तीन महिन्याचं बाळ ऑलरेडी वजन डबल झालेलं आहे आणि काय तर म्हणे माझं बाळांना राहतच नाही, ते बाटलीभर दूध दिल्याशिवाय ते शांतच बसत नाही. काय चाललंय तुमचं? आपल्याला बाळाला आळशी बनवून गुटगुटीत नाही करायचं आहे की नाही? म्हणून बाळाचं एक रुटीन असलं पाहिजे. दिवसा त्यांनी खेळणं, त्यांनी बागेत जाणं, त्यांनी इथल्या तिथल्या गोष्टी करणं, त्यांनी डेव्हलपमेंटल प्ले करणं, ह्या सगळ्या गोष्टी पण तेवढ्याच जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणून जर तुम्ही ह्या गोष्टी नाही केल्या तर त्याचा फायदा काय तुमच्या बाळाच्या अपब्रिंगिंगमध्ये? पाचवी महत्त्वाची गोष्ट, झोपायच्या आधी तुम्ही काय करताय बाळा? झोपायच्या आधी ना आम्ही टी व्ही बघतो, आम्ही स्क्रीन बघतो, ते जे आयबॉल्स आहेत ना त्याला सिग्नलच मिळत नाही की आता झोपा बाबा. झोप येणं आणि झोप लागणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बाळाला पोटाच्या आतमध्ये पासून झोप चांगली लागण्यासाठी ट्रेन करू शकता. ही ट्रेनिंग तुम्ही लोक कशी कराल? खूप सोपी गोष्ट असते. प्रेग्नन्सीपासून ते बाळ तुमचं मोठं होईपर्यंत झोपायच्या आधीची पंधरा वीस मिनटं तुमची फिक्स असली पाहिजे. माझी मोठी मुलगी आता चौदा वर्षाची आहे. गेली चौदा वर्षापासून आमची झोपायच्या आधीची पंधरा मिनटं फिक्स आहे. आम्ही पाय धुतो, आम्ही ब्रश करतो, आम्ही पुस्तक वाचतो, आम्ही आमच्या पप्पांबरोबर म्हणजे माझ्या नवऱ्याबरोबर मस्ती करतो, गप्पा मारतो, आम्ही बेडवर जातो, आम्ही पुस्तक वाचतो, आम्ही प्रेयर करतो, आम्ही thank you म्हणतो जय बाप्पाला म्हणजे गॉडला, आणि आम्ही म्हणतो की आम्ही आयुष्यात काहीतरी खूप छान करू आणि असं बोलून आम्ही झोपतो. आणि हे का नाही करत आहे तुम्ही? सहावी महत्त्वाची गोष्ट, स्ट्रेस. अशा बाळाला कुठला स्ट्रेस होतो? बाळाला कधीच स्ट्रेस असतो. जर आईवडिलांबरोबर क्वालिटी टाईम मिळाला नाही, आईवडिलांना भांडताना बघितलं, तुम्हाला जे न्यूट्रिशन रिच फूड बाळाला द्यायला पाहिजे होतं ते बाळाला वेळेवर मिळालं नाही, तुमचं बाळ डिहायड्रेटेड असेल, प्रॉपर वेट नसेल, आजारी असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाळाच्या अंगावरती स्ट्रेस असतो. जो स्ट्रेस घेऊन बाळ झोपायला गेलं आहे तुम्हाला जाणवेल ते बाळ शांत झोपतच नाही. म्हणून आई म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण बाळाबरोबर रिलॅक्सेशन, लॉट ऑफ टच, खूप साऱ्या सिक्युरिटी रिलेटेड ॲक्टिव्हिटी तुम्ही केल्याच पाहिजेत, कारण त्या बाळासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बाळाला दिवसा क्वालिटी टाईम देताय का? म्हणजे आई म्हणून जर तुम्ही दिवसा जॉबला असाल, मग जॉबवरून आल्यानंतर मी किचनमध्ये असते, मग किचनमधून गेल्यानंतर माझी खूप चिडचिड झालेली असते, मग बाळाला आई कधी भेटते? मग बाळाला असं वाटतं की मला जर आई पाहिजे असेल तर मला रात्री सारखं सारखं उठून दूध प्यायचं, आणि म्हणून बाळ तुमचं सारखं सारखं उठतं. आठवी महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट तुम्हाला सांगू, बाळाला झोपतानाची जी सवय आहे, जर बाळाला निप्पल तोंडात ठेवून झोपायची सवय असेल तर बाळ दर दीड तासानंतर निप्पल तोंडात मागणार आहे. इनफॅक्ट आपण आपल्या स्लीप डिसिप्लिन आणि स्लीप ट्रेनिंग क्लासमध्ये आयांना शिकवतो की ही गोष्ट मॅनेज करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की बाळ शेवटी झोपताना काय करतं. नवी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पिल्लूच्या अवतीभोवती झोप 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 हे खूप स्ट्रेसफुली कम्युनिकेट करण्याच्या ऐवजी झोप ही किती महत्त्वाची आणि किती ती साध्या पद्धतीने आपण झोपू शकतो ही स्किल बाळाला शिकवणं खूप जास्त महत्त्वाचं. झोप रे झोप रे झोप रे, it will not work. कसं झोपायचं हेच तर बाळाला नाही माहिती. झोप येते ना पण लागत नाही आहे. म्हणून आपल्याला बाळाला बसून शिकवणं खूप जास्त महत्त्वाचं की झोप लागावी म्हणून आपण काय करावं, म्हणून एक प्रॉपर कम्युनिकेशन व्हायला पाहिजे. आणि दहावी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी ॲज अ आई तुम्हाला माहिती असलीच पाहिजे, माझं बाळ ह्या जगात पहिल्यांदा सेटल होते. सूर्य आणि चंद्राच्या जेवढ्या जवळ तुम्ही आई म्हणून राहाल, तुमच्या गरोदरपणापासून तुमचं बाळ जन्माला येईपर्यंत, तेवढ्या तुमच्या बाळाच्या झोपेचं रुटीन चांगलं लागेल. सूर्याबरोबर उठायचं सहा ते आठच्या मध्ये. सूर्यास्त झाला की सूर्याबरोबर घरात थोडा अंधार, डिम लाईट, नऊ ते दहाच्या मध्ये झोपणं खूप जास्त महत्त्वाचं. सूर्य जेव्हा वरती जागा असेल तेव्हा भरपूर खाऊन घ्यायचं, जेव्हा चंद्र वरती आहे तेव्हा खात नाही बसायचं. जेव्हा सूर्य वरती आहे ती एनर्जेटिक टाईम आहे तेव्हा ॲक्टिव्हिटी करायच्या. तुम्हाला तुमच्या बाळाबरोबर काय ॲक्टिव्हिटी करायच्या कळत नसेल, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्लीप ट्रेनिंग कमेंट करा आणि अपकमिंग बॅच स्लीप ट्रेनिंगची जॉईन करा, त्याच्याचबरोबर बाळाबरोबर करणाऱ्या one hundred and eighty five plus activities आपण शिकवतो तीन महिने ते तीन वर्षाच्या बाळांबरोबर. जॉईन करा. तुम्ही किती खेळताय काही महत्त्वाचं नाही. काल मला काही म्हणली मी पूर्ण वेळ बाळाबरोबर असते. बाई तू पूर्ण वेळ बाळाबरोबर बसून करतेस काय? विचार करते झोपलं तर बरं होईल, शांत कसं बसेल, मी काय करू.
हे नाही हेल्प करणार आहे आपल्याला, म्हणून आपल्याला ह्याच्यावरती पण काम करायची गरज आहे. So thank you so much all of you. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या, या सगळ्या गोष्टी करा म्हणजे बाळ व्यवस्थित झोपायला लागेल. Thank you so much. जर तुम्हाला तुमच्या गर्भसंस्कार, लेबर, ब्रेस्ट फीडिंग, बेबी केअरमध्ये माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की मेसेज करा किंवा व्हिजिट करा W W W dot My Dvija dot com. Have a great time. Bye bye.